निलंगा येथील उपविभागीय कार्यालयाच्या समोर गेली तीन दिवसापासून महादेव कोळी या समाजाच्या वतीने अ, अन्नत्याग आंदोलन केलं जात आहे. चंद्रहार नरमले यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन गेली तीन दिवसापासून चालू आहे. या अगोदरही त्यांनी अ, जलसमाधी आंदोलन असेल, वेगवेगळे आंदोलन करून महादेव कोळी अ, समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या शासन दरबारी मांडल्या आहेत, परंतु अद्यापही त्यांना न्याय मिळाला नसल्यामुळे ते या ठिकाणी उपोषणाला बसले. आज दुसरा दिवस आपण त्यांना विचारू. काय सांगाल?
आम्ही गेल्या अनेक वर्षापासून महादेव कोळी, मल्हार कोळी, कोकण कोळी समाजाचे बांधव गेल्या अनेक वर्षापासून आमच्या असणाऱ्या मागण्या मागत आहोत. आमच्या मागण्या रास्त मागण्या आहेत. इतर जातीच्या प्रमाणपत्राला ज्या पद्धतीचे निकष लावले जातात त्या जाती तशा प्रकारचे निकष आम्हाला लावण्यात यावे. दुसरी गोष्ट, आम्ही असणारे गेल्या अनेक वर्षापासून हे आंदोलन करत आहोत. आमचे विद्यार्थी मुकले शिकणारे लहान लहान लेकरांचं या ठिकाणी नुकसान होऊ लागलं आहे. आम्हाला जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, याच्या व्यतिरिक्त आमची कोणतीही मागणी नाही. टी सीच्या आधारे आणि वडिलाच्या मूळ पुराव्याच्या आधारे, जात प्रमाणपत्राच्या आधारे आम्हाला जातीचं प्रमाणपत्र मिळावं ही आमची मागणी रास्त असताना आम्ही दोन हजार चोवीसमध्ये एकवीस एक ऑगस्टला आम्ही जलसमाधी असणारं त्या ठिकाणी दादगीच्या नदीपात्रामध्ये घेतलेली आहे. याच्यानंतर आम्ही लातूरला मुंडन आंदोलन केलं आहे. याच्यानंतर आम्ही श्रावण महिन्यामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला शिवाजी चौकापासून ती इथंपर्यंत आम्ही दंडवत घालत आलो होतो. याच्या आणि नंतर सुद्धा देखील आम्ही अहमदपुराच्या एक असणाऱ्या तलावामध्ये या ठिकाणी आम्ही जलसमाधी आंदोलन केलो. एवढे सारे आंदोलन करत असताना मुख्यमंत्र्यांनी आमची दखल घेतलेली होती, माननीय शिंदेसाहेब होते त्यावेळेस. आणि हे सारं होत असताना आमच्यामध्ये कुठंतरी असणारं त्या ठिकाणी ज्या आदिवासी समाज बांधवाचे जे काय आमदार आहेत आमचे, ते आमच्या विरोधामध्ये थोडंसं वेळोवेळी त्या ठिकाणी क्रॅशेस निर्माण झाले आणि आमचा प्रश्न राहून गेला. म्हणून आमच्या असणारी शासनाला एकच मागणी या ठिकाणी, आमच्या जातीचा प्रश्न सुटल तर त्या असणाऱ्या समितीचा व्हॅलिडिटीचा प्रश्न असेल तो आमच्या लेवलवर आम्ही बघून घेऊ. परंतु ज्या टायमाला एक ऑगस्टला आम्ही इथनं असणारं निलंग्याच्या दादगी पात्रातल्या त्या तेरणा प्रकल्पामध्ये ज्यावेळेस आंदोलन केलं होतं त्या टायमाला राजकीय असणारे नेते आणि प्रशासनाचे असणारे एस डी ओ साहेब म्हणवणारे त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आम्हाला असणारं लेखी आश्वासन दिलं होतं. परंतु लेखी आश्वासनामध्ये शब्दाचा छळ केला गेला आणि त्या असणाऱ्या गोंधळामध्ये त्या गर्दीमध्ये आम्हाला असणारं चुकीचं पत्र त्या ठिकाणी दिलं होतं. आमचं म्हणणं होतं की जातीचं प्रमाणपत्र देत असताना आमच्या असणाऱ्या टी सीला जी नोंद आहे त्याच्या आधारे जातीचं प्रमाणपत्र वडिलाचा पुरावा जोडला असताना मिळावा, हे अशा प्रकारचं बोलल्यानंतर एस डी ओ साहेबांनी तो शब्द दिला होता आणि त्याच काळामध्ये इलेक्शन लागले गेले आणि इलेक्शनाचा वेळ मारून त्यांनी त्या ठिकाणी नेला गेला आणि आमच्या असणाऱ्या लेकरांना जातीचे प्रमाणपत्र देण्याचं टाळत गेलं गेलं. आणि टाळत असताना आम्ही वेळोवेळी विचारणा केली की साहेब आमच्या लेकरांच्या जातीचे प्रमाणपत्र द्या, कधी देणार आहात? तीन हजार ते साडेतीन हजार प्रकरण दाखल करण्यात आले होते आणि कधी देणार आहात म्हणलं असताना मला इलेक्शनची ड्युटी आहे, मला तशा प्रकारचं काम लागलं आहे, अशा प्रकारची उडवाउडवीची भाषा करून एक वर्षाचा कालावधी उलटून गेला आहे. साहेबांनी कसल्याही प्रकारच्या त्रुटी न काढता आम्हाला कसल्याही प्रकारचा निरोप न देता आज एक वर्ष झाले आमचे प्रकरण या ठिकाणी पेंडिंग पडून आहेत. म्हणून आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की आमच्या लेकरांच्या शिक्षणाचं नुकसान या ठिकाणी कधीच न भरून निघणार होऊ लागलं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी पत्रकार बांधवांना आणि मीडियांना विनंती केलेली आहे की आमचा प्रश्न खरोखरच असणारा गंभीर होत चालला आहे, तुम्ही आमची दखल घेतात, याच्याबद्दल मीडियाच्या असणाऱ्या बांधवाचं देखील आम्ही अभिनंदन या ठिकाणी करतो आहोत समाजाच्या वतीनं.
त्याला औचित्य आमदार अभिमन्यू पवार आपल्याला भेटले, त्यांनी काय आश्वासन आपल्याला दिलं तुमच्या आंदोलनात?
माननीय अभिमन्यू पवार साहेब या ठिकाणी आले होते. आला असताना त्यांनी आम्हाला असणारं प्रमाणपत्र काढून देण्याच्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारचं ठोस आश्वासन दिलेलं नाही. प्रत्येक जण पुढारी येतो आणि आमच्या कोपऱ्याला गूळ लावतो आणि निघून जात असतो. हे आमच्या पन्नास वर्षा काळामध्ये होत आलेलं आहे. परंतु आता आमचा समाज हा वेडा राहिलेला नाही, हा समाज पेटून उठलेला आहे. आणि म्हणून आपणाला विनंती आहे की आमचा प्रश्न सुटलाच पाहिजे. नाही जर प्रश्न सोडवणं होत असेल तर आम्हाला असणाऱ्या ठिकाणी आत्महत्या करण्याची परवानगी ह्या शासनाने द्यावं. याच्या पुढे जर होत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने लढा देणार आहोत. आम्ही मरूया तरूच्या या ठिकाणी लढाई लढणार आहोत. म्हणून या ठिकाणी आपल्या माध्यमातून या असणाऱ्या शासनाला पुन्हा विनंती करतोय की आमच्या लेकरांच्या शिक्षणासाठी लागणारे जातीचे प्रमाणपत्र कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्ही मागत नाही. कायद्यामध्ये बसून तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. एस सीला देत असताना एक निकष आणि एस टीला देत असताना एक निकष लावला जातो, ओबीसीला देताना एक निकष लावला जातो आणि एस टीला देत असताना एक निकष लावला जातो. अशा प्रकारचं हे भेदभाव आज असणाऱ्या देशामध्ये अनेक वर्षापासून चालत आलंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे अशी असणारी आपल्याला या ठिकाणी या असणाऱ्या माध्यमातून विनंती करता येईल.
आप- आपल्या नेतृत्वाखाली किती लोक या ठिकाणी अ, अन्नत्याग उपोषणाला बसले?
माझ्या नेतृत्व सकल मराठवाडा आदिवासी समाज या संघटनेच्या नेतृत्वाखाली आमचे पाचवं आंदोलन आहे या ठिकाणी वर्षभरातलं, आणि हे आमरण उपोषण अन्नत्याग आंदोलन आहे. आणि या ठिकाणी आम्ही पाच माणसं उपोषणाला कायम आहोत. ह्याच्याही पुढे जाऊन ह्याच्याही पुढे जाऊन आम्ही साखळी पैसे उपोषण करणार आहोत, परंतु सरकारला सोडणार नाही. एकतर आम्हाला जातीचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे, अन्यथा आम्हाला कुण्या जातीमध्ये तुम्ही समावेश करणार आहात त्याचं सुद्धा आम्हाला मराठा म्हणून द्या, आम्हाला महार म्हणून द्या, आम्हाला दुसरा असणारं काय गोष्टी म्हणून द्या किंवा ब्राह्मण म्हणून द्या, परंतु कोणतं सर्टिफिकेट देणार आहात ते तुम्ही आता इतकी वेळ जे आमच्यासोबत छळ केलात तो इथून चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तुम्हाला कोणतं तरी निर्णय घेणं भागच पडणार आहे. म्हणून अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन थांबणार नाही. आम्हाला फसवणूक केली गेली, पवार साहेब असतील किंवा अन्य कोणते नेते असतील, आतापर्यंत कुण्याही नेत्याला आमच्याकडून मतदान मागण्याचा अधिकार आहे, मतदान घेतात, परंतु दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करता येत नाही. कायद्यामध्ये आम्ही आमदार निवडून का देतो की आमच्या असणाऱ्या समाज बांधवासाठी शासनानं आमच्यासाठी कायदा करावा, सुलभ पद्धतीचा कायदा असावा, जनतेच्या हिताचा कायदा असावा, अशा प्रकारसाठी आम्ही निवडून देत असतो. अनेक कायदे बदलले गेले, अनेक निकष लागले गेले. एका रात्रामध्ये असणाऱ्या आमदार खासदारांचा पेन्शन वाढण्याचा कायदा पास होतो. एका रात्रामध्ये असणारा तुम्हाला जे पटत नाही राजकीय लोकांना तो कायदा बदलून दुसरा जी आर तुम्ही बदलला जातो. परंतु महादेव कोळी समाजाला मात्र गेल्या पन्नास वर्षापासून एकच नियम आहे, पन्नास वर्षाचा वडिलांचा पुरावा जर ठिकाणी महादेव कोळीला अशा प्रकारची चुकीची आट शासनाने आता माघारी घेतली पाहिजे. आम्ही पन्नास साठ वर्षापूर्वी गेलो, आमच्या तीन पिढ्या मागेल्या गेल्या. पन्नास वर्ष पन्नास वर्ष पन्नास वर्ष म्हणता आमची सुद्धा पिढी संपू लागली आहे आणि येणाऱ्या काळात देखील पिढी पूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या सरकारमध्ये झालं आहे. अनेक विशेष बाब या ठिकाणी सांगतो. दोन हजार चौदा साली त्या अगोदर काँग्रेसचं सरकार होतं, ते आम्हाला छळत होतं, म्हणून आम्ही तुमच्या असणाऱ्या पाठीमागे उभा टाकलो. तुम्ही आम्हाला
एकंदरीत आपली काय भूमिका आहे? एकंदरीत काय भूमिका आहे?
एकंदरीत आम्ही ह्या असणाऱ्या राजकीय बाबतीमध्ये जर बोलायचं म्हणलं तर इथून आमचा समाज कुण्याही पक्षाला स्वीकारणार नाही. हे काळ्या दगडावरची रेघ आहे. आम्ही त्या ठिकाणी बहिष्कार टाकू किंवा अन्य कोणता मार्गाचे अवलंबू, परंतु आमचा जर प्रश्न कुठलाही सरकार जर सोडवायला समर्थ नसेल तर आम्ही बिलकुल त्याच्या पाठीशी जाणार नाही. आणि जो कोणी असणारा पक्ष असेल तो जर आमचा प्रश्न सोडवण्यासाठी समर्थ असेल, आमच्या खांद्याला खांदा लावून चलत असेल तर आम्ही त्याला असणारं डोक्यावर घेऊन नाचू, आयुष्यभर त्यांच्या पाठीशी राहू. आणखी एक जाता जाता सांगतो, दोन हजार चौदा मध्ये ज्या टायमाला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या असणाऱ्या रमेश पाटलाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि कोळ्याला म्हण काँग्रेस सरकारला आव्हान केलं, तुम्ही असणारे कोळी समाजाचे सर्टिफिकेट देता का जाता, अशा प्रकारचा नारा दिला. आम्ही सर्वजण त्या असणाऱ्या भाजपच्या पाठीमागे एकवटलो, परंतु पंधरा वर्षाच्या काळामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांना आमच्या आजपर्यंत सुद्धा देखील आठवण येत नाहीये. म्हणून ही शोकांतिका आहे. म्हणून लवकरच शासनाने असण्या या ठिकाणी या ठिकाणी गांभीर्याने घ्यावं आणि आमचा प्रश्न मार्गी लावावं एवढीच असणारी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.